पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय. लोकशाहीचा मोठा उत्सव आज साजरा केला जातोय मतदारांच्या माध्यमातून आणि पहिल्या सत्रामध्ये म्हणजे सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये पहिल्यांदा मतदान करत नवी मुंबईमध्ये ऐरोली अ, विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांनी आपला मतदानाचा अधिकार सहकुटुंब बजावलेला आहे. माझ्यासोबत आहेत गणेशजी नाईक. अ, नाईकजी, काय सांगाल, एकंदरीत तुम्ही मतदानाचा अधिकार बजावलेला आहे, काय विश्वास व्यक्त करताय?
हे बघा, हा लोकशाहीचा महाउत्सव आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गेल्या दहा वर्षामध्ये जनतेला निश्चितपणे विश्वास दिला आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते सिद्ध करून दिलेले आहे की भविष्यकालामध्ये जगाचं वैचारिक नेतृत्व करण्याचं सामर्थ्य भारतामध्ये आहे. जगाच्या पाठीवर असे काही छोटे देश आहेत की जे भयभीत आहेत, दहशतवादाच्या दडपणाखाली आहेत. त्यांना दहशतवादाच्या दडपणाखालून बाहेर काढण्याकरता भारताचा दरारा निर्माण होणं गरजेचं आहे. भारतातला शेतकरी, कामगार, भारताची संरक्षण व्यवस्था ही ताकदीनं त्या ठिकाणी मजबूतीनं निर्माण करावी आणि ती बऱ्याच प्रमाणात झालेली आहे. भविष्यकाल हा जगातल्या जनतेला भारत, त्या भारताचं नेतृत्व जगच हे आमचं कुटुंब आहे या धारणेतून त्या ठिकाणी वाटू लागलेलं आहे. आणि म्हणून आम्ही टॅगलाईन दिलेली भारत भारतीय जनता पक्षानं, अबकी बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार. महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांना या ठिकाणी यश देण्याकरता सर्व जनतेला महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आव्हान केलेलं आहे. आणि म्हणून आपण बघाल, जिथे बघाल तिथे लोक आहेत, याचाच अर्थ लोक जागृत आहेत आणि लोक आपलं काम योग्य पद्धतीने करतील.
आज मतदानाचा उत्सव पार पडतोय, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आम्ही कालच आवाहन केले, सकाळी सकाळी लवकर या, ज्येष्ठांना आणि दिव्यांगांना तर लवकर घेऊन या, कारण दुपारी उन्हाचा जो तडाखा निर्माण होतो तो त्रासदायक ठरू शकतो आणि म्हणून लवकर या, मतदान करा, लोकशाही मजबूत करा.
अ, तर लोकशाही मजबूत करा असा विश्वास जो आहे तो गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नील जाधवसह मी समाधान जाधव, N D T V Marathi, Navi Mumbai.